प्रेम हे भाग 62. सकाळी पिहूला लवकरच जाग येते, तर ती अजून रियांशच्या मिठीमध्ये होती. तिला काल रात्रीचा प्रसंग आणि काल रात्री झालेली सगळी काही मज्जा मस्ती आठवू लागते आणि नकळत तिच्या चेहऱ्यावरती स्माईल येते. पिहू हसत तिची बाजूला पडलेली साडी उचलते आणि बाथरूममध्ये निघून जाते. ती अंघोळ करून बाहेर येते आणि आरशासमोर उभे राहून तिची आवरू लागते. रियांशसुद्धा जागा होतो. तो उठून बघतो तर पिहू आरशासमोर उभे राहून तिचा आवरत होती. आज पिहूने सिंपलशी पिंक कलरची साडी नेसलेली होती. ती तिचे केस टॉवेलने पुसत होती. रियांश नव्याने पिहूच्या प्रेमामध्ये पडत होता. गुड मॉर्निंग बायको, रियांश हसत आळस देत पिहूकडे बघत बोलतो. Good morning dear. पिहूसुद्धा हसत स्माईल देते आणि परत तिचे केस पुसू लागते. तेच इकडे रियांश तसाच उठतो आणि पिहूला पाठीमागून मिठी मारतो. खूप छान दिसत आहेस, माझे नजर लागेल तुला, रियांश बोलतच हळूच तिच्या पोटावरून हात फिरवू लागतो. तेच रियांशचे बोलणे ऐकून पिहू हलकीशी हसते आणि बोलते, अहो आपल्या माणसाची नजर कधी लागत नसते. हो, तरी पण मलाच माझ्या बायकोची दृष्ट काढायला हवी. माझी बायको खूपच गोड आहे. असं आहे तर मलासुद्धा माझ्या नवऱ्याची रोज दृष्ट काढायला हवी, कारण माझा नवरासुद्धा खूप गोड आणि हँडसम आहे. पिहू मागे फिरून रियांशच्या गळ्यामध्ये हात टाकत बोलते, हो पण माझ्यापेक्षा तू खूप गोड आहेस, त्यामुळे मी तुझी दृष्ट काढायला हवी. तुमच्या दोघांची दृष्ट काढून झाली असेल तर मी काढू का तुमच्या दोघांची दृष्ट? निलिमा आतमध्ये येत बोलते. निलिमाचा आवाज ऐकून पिहू पटकन रियांशपासून दूर होते. सॉरी हा, मी तुम्हा दोघांनाही डिस्टर्ब केलं. खरं तर फर्स्ट नाईट झाल्यानंतर असं सकाळी सकाळी रूममध्ये येणं चुकीचं आहे, निलिमा हसत बोलते. मॉम, आता तूसुद्धा सुरू झालीस? रियांश तिरक्या नजरेने निलिमाकडे बघत बोलतो. अरे खरंच, सकाळी सकाळी तुमचा रोमांस सुरू होता ना, मी येऊन उगीच टपकले. आई, असं काहीच नाही, पिहू लाजत बोलते. अगं असू दे गं, ठीक आहे. आता तुम्ही दोघेही बेडवरती बसा, मला तुमच्या दोघांचीही दृष्ट काढू दे. खरंच माझी सून आणि मुलगा यांना कोणाचीही दृष्ट लागायला नको. तुमच्या दोघांचाही संसार अगदी सुखाचा होऊ दे आणि असाच कायम राहू दे. नेहमी तुम्ही एकमेकांची साथ द्या, सुखदुःखात कायम एकमेकांसोबतच राहा. हाच तर संसार असतो ना. आणि रियांश, तुला एक गोष्ट मी सांगते, अजिबात इथून पुढे पिहूवरती रागवायचे नाही. रागराग करणे आता कायमचे बंद करायचे. हो मॉम, मी आता कुठे चिडचिड करत असतो, आता मी शांतच असतो, रियांश बोलतो.
ते पिहूमुळे मला शक्य झालेले आहे, नाहीतर आमचे कुठे तू ऐकत होतास. पिहू हा कधी तुझ्यावर ओरडला ना तर मला सांग, मी याचे लगेचच कान पकडते. मॉम, मी नाही कोणावर आता ओरडत, डोंट वरी, मी तर माझ्या पिहूचे खूप लाड करेन. रियांश पिहूच्या खांद्यावरती हात टाकत बोलतो. रियांशच्या बोलण्याने पिहू लाजत होती. तिला निलिमासमोर उभे राहायला सुद्धा कसे तरी वाटत होते. बरं चला पटकन, तुम्हा दोघांना मी नाश्त्यासाठी खाली बोलवत होते. सगळेजण डायनिंग टेबलवर आधीच आलेले आहेत, तुम्हालाच उशीर झालेला आहे. निलिमा बोलते. सॉरी आई, ते सॉरी. It's okay, first नाईटनंतर पहिल्यांदाच उशीर तर होणारच ना. निलिमा हसत बोलते. आई माझं आवरलं आहे, मी येते तुमच्यासोबत लगेच खाली. पिहू बोलते. तेच निलिमा बोलते, रियांश तू अजून अंघोळ केली नाहीस ना, पटकन आवरून खाली ये. हो मॉम, आलो. रियांश बोलतो. पिहू निलिमासोबत खाली जातच होती, पण निलिमा पिहूला रियांशसोबतच खाली यायला सांगते. त्यामुळे पिहूसुद्धा रियांशचं आवरेपर्यंत रूमची आवराआवर करू लागते. रियांशच्या आवरल्यानंतर ती रियांशसोबत खाली येते. तेच खाली सगळेजण डायनिंग टेबलजवळ जमा झालेले होते. या दोघांना आलेलं बघून वेद हसत बोलतो, या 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 लवर्स, मग कशी झाली रात्र? वेद डायरेक्टच रियांशला सगळ्यांसमोर विचारतो. तू तर काही बोलूच नकोस, तू फक्त बाहेर चल, जिवंत तर तू राहणारच नाहीस. रियांश वेद आणि शिवकडे बघून रागात हळू आवाजात बोलतो. अरे पण मी काय केले, तू माझ्यावर काय एवढा चिडत आहेस? काय केलेस? काल रात्री एवढे सगळे करायची काय गरज होती? असंच रे, मजा मस्ती केली. वेद बोलतो. काय रे वेद, काय केलंस तू रात्री? आजी विचारतात. वेद आजीला आणि सगळ्यांनाच काल रात्रीची सगळी काही गंमत सांगतो आणि तेच इकडे वेदचे बोलणे ऐकून सगळेजण हसू लागतात. आणि रियांश आणि पिहूला मात्र सगळ्यांसमोर लाजल्यासारखं झालेलं होतं. सगळेजण एकत्र नाश्ता करू लागतात. तेवढ्यात शिव बोलतो, मग बाई हनीमूनला कुठे जाणार आहात? शिवचे बोलणे ऐकून इकडे पिहूला नाश्ता नाश्ता करता एकदम ठसकाच लागतो. अगं हळू. रियांश पटकन पिहूच्या पाठीवरून हात फिरवतो आणि तिला पाणी प्यायला देतो. हळू ना, इतक्या घाईने जेवायची काय गरज आहे का? कुठे आपल्याला जायचं नाही, हळू खा. रियांश पिहूला दटावतच बोलतो. त्याचा अजूनही हात पिहूच्या पाठीवरती फिरत होता. तो तिच्या पाठीवरती हात फिरवून तिला शांत करत होता. हां हां खाते. पिहू थोडं घाबरत बोलते आणि नाश्ता करू लागते. पण इकडे मात्र अजूनही आपल्या रियांशने तिच्या पाठीवरचा हात काढलेलाच नव्हता. तो तिच्या पाठीवरती हात फिरवतच होता.
अरे रियांश बेटा, पिहूला नाश्ता करू दे. तुझ्यामुळे ती नीट नाश्तासुद्धा करत नाही. तिच्या पाठीवरचा तू हात काढतोस का? आजी हसत रियांशकडे बघत बोलतात. तेच रियांशच्यासुद्धा लक्षामध्ये येते आणि रियांश पटकन तिच्या पाठीवरून हात काढतो आणि बोलतो, हा सॉरी. आणि तो सुद्धा नाश्ता करू लागतो. भाई, वहिनीला फास्ट खाल्ल्यामुळे ठसका नाही लागला, हनीमूनचे नाव काढल्यामुळे ठसका लागलेला आहे. तेच इकडे शिव चान्स बघून हसत बोलतो. शिवचे बोलणे ऐकून रियांश रागाने शिवकडे एक रागीट लुक देतो आणि बोलतो, तू आणि वेद आज जिवंत राहणार नाही. आजकाल तुम्ही खूपच बोलत आहात ना? सॉरी सॉरी भाई, पण आमच्याकडून तुमच्या दोघांसाठी एक सरप्राईज आहे. नको, मला तुमच्याकडून कसलेही सरप्राईज नको आहे. तुमचे सरप्राईज पण फालतू असणार आहे, मला चांगलंच माहिती आहे. काल रात्री जेवढे काही खूप केले आहे, आता मला तुमच्याकडून काहीच नको आहे. अरे भाई, प्रत्येक वेळी आम्ही असं करू असं नाही ना. वेद रियांशच्या समोर एक पॉकेट ठेवतो. ते पॉकेट बघून रियांश रागाने वेद आणि शिवकडे बघतो आणि बोलतो, हे काय आहे? अरे तू ओपन तरी करून बघ, आम्ही तुझ्यासाठी एक सरप्राईज देत आहोत. I think हे सरप्राईज तुलासुद्धा आवडेल. वेद हसत बोलतो, हे बघा, मला तुमची फालतूची मस्करी अजिबात आवडत नाही आणि मला तुमचं कसलंही सरप्राईजसुद्धा नको आहे. तुम्ही आणि तुमचं सरप्राईज तुमच्याजवळच ठेवा, कारण तुमचं सरप्राईज काय असणार आहे ते मला माहिती आहे, ते सुद्धा तुमच्यासारखं फालतूच असणार आहे. भाई यार काय तू एकदा ओपन तरी करून बघ, खरंच आम्ही मस्करी करत नाही. जर मस्करी करत असेल तर तू आम्हाला पाहिजे तेवढे मार, आम्ही काहीही बोलणार नाही. नो नो नो, मला तुमचे सरप्राईज नको आहे. हे पॉकेट आहे ना ते तुमचं, तुम्ही तुमच्याजवळच ठेवा आणि याचं काय करायचं ना हे तुम्ही ठरवा. रियांश, वेद, शिव या सगळ्यांचं बोलणं ऐकून आजी त्या तिघांच्यामध्ये बोलतात, अरे रियांश, त्या दोघांनी काय आणले आहे हे तरी ओपन करून बघ. आजी, मला या दोघांवरती अजिबात विश्वास नाही बघ. काल रात्री यांनी काय केले आहे ना हे तुला माहिती आहे का? काय केले रे आम्ही बाई? शिव हसत विचारतो. त्या दोघांनी जे काही केलेले होते ते रियांश सगळ्यांना सांगू शकत नव्हता. काय केले या दोघांनी? आजीसुद्धा विचारतात. काही नाही, जाऊ दे, रियांश रागाने बोलतो. अरे बाई सांग ना काय केले आम्ही? शिव हसत बोलतो. तू गप्प बस. बरं ते जाऊ दे, त्यांनी काय केले आहे ते तरी एकदा ओपन कर, आजी बोलतात. हो रे रियांश, एवढे ते बोलत आहे तर एकदा ओपन तरी करून बघ ना, लीमासुद्धा बोलते. सगळेजण फोर्स करत होते म्हणून रियांश तो ते पॉकेट ओपन करतो आणि बघतो तर त्यामध्ये सिंगापूरचे 2 तिकीट होते.
हे काय आहे? रियांश थोड्या आश्चर्यानेच विचारतो. अरे भाई, तुझ्यासाठी आणि वहिनीसाठी आम्ही दोघांनीही हनीमूनचे तिकीट दिलेले आहे. सिंगापूरची उद्याची तुमची फ्लाईट आहे. तुम्हा दोघांनाही हनीमूनसाठी सिंगापूरला जायचं आहे, शिव बोलतो. अरे वा, पहिल्यांदाच तुम्ही दोघांनी काहीतरी चांगले काम केलेले आहे, निलिमा हसत बोलते. शिवचे बोलणे ऐकून रियांशसुद्धा खूपच खुश झालेला होता. त्यालासुद्धा पिहूला कुठेतरी बाहेर घेऊन जायचेच होते आणि तोसुद्धा तसाच काहीतरी प्लॅन करतच होता. तेच इकडे पटकन शिव बोलतो, भाई मग आवडले ना आमचे सरप्राईज तुला? तू मग जाशील ना सिंगापूरला? काही तिकीट आम्ही घेऊ आणि मी आणि वेद जाऊ सिंगापूरला. शिव हसत बोलतो. नाही नाही, मी जाणार आहे पिहूला घेऊन सिंगापूरला. तुम्ही कशाला, तुम्ही थोडीच कपल्स आहात. रियांश पटकन शिवचे बोलणे ऐकून बोलतो. रियांशचे बोलणे ऐकून सगळेजण हसू लागतात. तेच आजी बोलतात, बर रियांश पिहू आता लागा मग तयारीला. हो, खूप मोठी तयारी करायला हवी ना, शेवटी हनीमूनला जायचे आहे. भाई, हनीमूनला काय काय लागते तुला माहिती आहे का? नसेल माहिती तर मला सांग, मी तुला सगळ्या डिटेल्स देतो. तसं मला सगळं काही माहिती असतं, शिव हसत बोलतो. शिवचे बोलणे ऐकून निलिमा रागाने शिवकडे बघते आणि बोलते, काय रे, तुझं अजून लग्नही नाही झाले तरी तुला बऱ्याच गोष्टी माहिती आहेत. नक्की तुझं काय सुरू आहे मलासुद्धा थोडं सांगशील का, म्हणून एवढं तू बोलत आहेस? अगं अगं माम, तू एवढी काय चिडतेस? मी तर भाईला यातलं काही माहिती नाही. तो हनीमूनला जाईल आणि त्याचं काम करत बसेल असं आहे ना आपला भाई. म्हणजे वहिनीला तो अजिबात वेळ देणार नाही. आज त्याला मी सगळं काही शिकवणार आहे, कसं काय करायचे. शिवचे बोलणे ऐकून वेद हसू लागतो, कारण वेदने काही वेगळाच अर्थ काढलेला होता. वेट, हळूच शिवला बोलतो, फक्त बेसिक सांग, जास्त डिटेल्समध्ये नको सांगू. ते कपल्स बघून घेतील काय करायचं आहे ते. अरे असल्या गोष्टी मी थोडीच काही सांगणार आहे, फक्त बेसिक सांगणार आहे, तेवढे मला समजते, शिवसुद्धा वेदकडे बघून बोलतो. या दोघांचं काहीतरी सुरू होतं हे बघून आजी बोलतात, हे काय तुमच्या दोघांची काय खुसूरफुसूर चाललेली आहे? नाही नाही आजी, काही नाही. ते हनीमूनसाठी नक्की काय करायचे याविषयीच आम्ही चर्चा करत होतो, शिव बोलतो. तुम्ही दोघे पण ना, तुम्हाला नक्की काय बोलावे ना हे खरंच समजत नाही. तुम्ही दोघांनी खरंच लिमिटच क्रॉस केलेली आहे. आधी हा शिव होता म्हणून त्याच्या सोबतीला आता हा वेदसुद्धा आलेला आहे, निलिमा डोक्याला हात लावत बोलते. ते सगळेजण असेच मस्करी करत त्यांचा नाश्ता करतात.
दुपारची वेळ झालेली होती. पिहू किचनमध्ये दुपारच्या जेवणाचीच पटकन तयारीसुद्धा करत होती. पिहू, आदू किचनमध्ये येत बोलते. अगं आदू, तू कधी आलीस? पिहू आश्चर्याने विचारते. हे काय आत्ताच आले, आदू हसत बोलते. अगं काल तर पूजा करून घरी गेली होतीस ना, आणि आज लगेच परत इकडे? पिहू आश्चर्याने विचारते. का गं, मी काय यायचे नाही का? अगं तसं काही नाही गं, पण काय काम काढलेस माझ्याकडे आज आणखीन? काम नाही गं पिहू. मग? अगं पिहू, तुझ्या हनीमूनची तयारी करायला आलेली आहे मी. अदिती हळूच पिहूच्या कानामध्ये बोलते, कारण किचनमध्ये वनिता नलिमा सुद्धा काम करत होत्या. काय? पिहू जोरात ओरडते. अगं हळू ना पिहू. अदिती पटकन पिहूचा हात दाबतच बोलते. काय गं पिहू, काय झाले? निलिमा पिहू ओरडल्याबरोबर पटकन पिहूकडे बघून बोलते. नाही नाही आई, काही नाही. अगं पिहू, तुझी मैत्रीण आली आहे तर तिला घेऊन रूममध्ये जा ना, तिच्यासोबत गप्पा मार, वनिता बोलते. नाही नाही काकू, इथेच ठीक आहे, तुम्हाला मदत पण होईल ना माझी. पिहू, वनिता बोलते ते अगदी बरोबर आहे, आणि तसं पण उद्याची पॅकिंगसुद्धा तुला करायची असेल ना, अदितीचीसुद्धा तुला तेवढीच मदत होईल. जा बरं तू तुझ्या रूममध्ये जा आणि छान पॅकिंग वगैरे कर. पण आई इथे जेवण. अगं पिहू, इथे मी, निलिमा, सीमा आहोतच की, आणि तसंही सगळं जेवण तयार आहे, फक्त चपाती करायची आहे ना, ते काय आम्ही तिघी करू. तू जा बरं पटकन, तुझी पॅकिंग कर, वनिता बोलते. हां हां जाते मी, पिहू बोलते आणि अदितीसोबत रूममध्ये जाते. पिहू आणि अदिती दोघीही रूममध्ये येतात. अदिती बेडवरती मस्तपैकी बसते आणि पिहूकडे बघून बोलते, मग पिहू मॅडम, कुठंपर्यंत आलेली आहे हनीमूनची तयारी? आदू, इथे घरचे चिडवायला कमी होते का, म्हणून तूसुद्धा आता चिडवत आहेस? पिहूचे बोलणे ऐकून अदिती जोरजोरात हसू लागते. मॅडम, मज्जा आहे तुमची, सिंगापूरला जात आहात दोघेच हनीमूनसाठी. पण मला टेन्शन येतं आहे गं, यांच्यासोबत एकटं जायचं म्हटलं तर. ए वेडे, जिजू काही खात नाही तुला. ओ सॉरी, जिजू तुला नक्कीच खाणार. जस्ट इमॅजिन, जिजू तुझ्या जवळ आलेत, त्यांनी तुला असं स्वतःजवळ ओढून घेतले. अदिती सांगत होती तसे पिहूच्या डोळ्यासमोर काल रात्रीचा प्रसंग येत होता आणि इमॅजिन करून तिचे गालसुद्धा लाल झालेले होते. तिचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला होता.
बघ बघ बघ, गालावरती किती लाली पसरलेली आहे लाजेची. जीजूंचं फक्त नाव काढलं तर तुझी अशी हालत, मग जीजू समोर आले तर काय होईल? Just imagine. Aditi बोलू लागते आणि ती पिहूला चिडवू लागते. यादू गप ग, पिहू लाजत बोलते आणि पिहू कबडजवळ जाते आणि एक एक करून तिच्या सगळ्या काही साड्या बाहेर काढू लागते. पिहूचं असं वागणं बघून अदितीसुद्धा उठते आणि तिच्या पाठीमागे येत बोलते, ए पिहू, काय करत आहेस तू? बॅग भरते, तू हेल्प कर ना माझी. काय, तू बॅग भरत आहेस? हो का, काय झालं? पिहू, मला एक गोष्ट सांग, तू साड्या कोणत्या घेऊन जाणार आहेस तिथे? म्हणजे तू साड्या घेऊन जाणार आहेस का तिथे? हो, मी साडीच नेसते ना, मग आणखीन काय मी घेऊन जाणार? साड्याच घेऊन जाणार. पिहू, तू खरंच वेडी आहेस. अगं तू सिंगापूरला जात आहेस, तिथे अशी कपडे तू यूज करणार आहेस का? मग अधू मी काय घालू? अगं तू बघ ना, माझ्याकडे किती मस्त मस्त साड्या आहेत, तुलासुद्धा आवडतील. पिहूचे बोलणे ऐकून आदिती डोक्याला हात लावते. धन्य आहात तुम्ही माऊली. त्या साड्या पटकन तू ठेव, तू हे तिकडे घेऊन जाणार नाही, समजलं? अगं आदू, मग मी तिकडे काय घालायचं? पिहू, सगळी काही तयारी मी केलेली आहे, तू त्याची काळजी करू नको. हे बघ, ही तुझी बॅग आहे, यामध्ये तुला लागणारे सगळे काही कपडे आहेत. अदिती पिहूला हातामध्ये असलेली बॅग दाखवत बोलते. काय आहे या बॅगमध्ये? पिहू ती बॅग हातामध्ये घेऊन बघते. अगं पिहू, तू ओपन तरी करून बघ. अदितीचे बोलणे ऐकून पिहू ती बॅग ओपन करते आणि बघू लागते. आदू, हे काय आहे? काय आहे म्हणजे कपडे आहेत, अदिती नॉर्मलपणे बोलते. अगं पण आदू, इतके शॉर्ट्स? अगं हे तर काहीच नाही, यापेक्षा आणखीन शॉर्ट शॉर्ट्स कपडे आहेत यामध्ये. काय? अगं आदू, तू काय वेडी वेडी झालेली आहेस का? इतके शॉर्ट ड्रेस तू का आणलेले आहेस माझ्यासाठी? तुला ड्रेसच आणायचे होते, तुला साडी नकोच होती तर अनारकली ड्रेस किंवा फुल टाईपचे ड्रेस वगैरे तू आणू शकत होतीस ना. अशा पद्धतीचे कपडे तू का घेऊन आलेली आहेस? तुला माहिती आहे ना आदू, मी अशा पद्धतीचे कपडे कधीही यूज केलेले नाहीत आणि मला असे ड्रेस नाहीत आवडत. पिहू, मी तुला आणखीन एकदा समजावून सांगते, तू इथे तिथे कुठेही फिरायला जात नाहीस. तू कुठे जात आहेस फिरायला? सिंगापूरला जात आहेस. ही गोष्ट तू तुझ्या डोक्यात ठेव. तिथे सगळेजण असेच कपडे यूज करतात, त्यात काय एवढे आहे? बाकीचे करत असतील पण मी नाही करणार. अगं पण का पिहू? आदू, तुला माहिती नाही का मला खरंच नाही अशा कपड्यांची सवय, मग तू का मला फोर्स करत आहेस?
काय यार पिहू, तू पण ना, मला तुझी काहीच कारणं आता सांगू नको, समजलं? तू हीच बॅग घेऊन सिंगापूरला जात आहेस हे फिक्स फायनल आहे, कळलं? अदिती पटकन तिच्या साड्या एका बॅगमध्ये भरू लागते. अगं आदू, हे तू काय करत आहेस? माझ्या साड्या तू बॅगमध्ये का भरत आहेस? तुझ्या साड्या मी लपवून ठेवत आहे, कारण मला माहिती आहे तू परत साड्याच घेऊन जाणार. अगं पण आदू. पिहू, आता माझं ऐक, हीच बॅग तू घेऊन जाणार आहे, समजलं? आदू, असे कपडे मी नाही गं यूज केले, मला खरंच कसं तरी वाटतंय. का तू मला फोर्स करत आहेस? घे ना गं समजून. अगं पिहू, त्यात काय एवढे? जीजू तुझेच आहेत, अजिबात लाजू नकोस. आणखीन एक तुला महत्त्वाचे सांगते, तुम्ही दोघे नवरा बायको आहात, त्यामुळे जीजू जवळ आले की लगेच वेड्यासारखं लांब पळू नकोस. ते काय लगेच तुला खाणार नाहीत बरं का. एक नवरा म्हणून त्यांच्या पण तुझ्याकडून काहीतरी अपेक्षा असतीलच ना, आणि बायको म्हणून त्या अपेक्षा पूर्ण करणं हे पिहू तुझं कर्तव्य आहे, समजलं? अगं पण मी तर सगळं काही त्यांचं ऐकते आणि मी सगळी काही त्यांची कामंसुद्धा करते. अदितीचे बोलणे ऐकून पिहू बोलते. तेच पिहूचे बोलणे ऐकून अदिती डोक्याला हात लावते आणि बोलते, अगं वेडाबाई, काम सोडूनसुद्धा बाकीचं काहीतरी बायकोचं कर्तव्य असतं ना. म्हणजे बघ, जीजू दिवसभर काम करून थकून घरी येतात, त्यांना दिवसभर काम करून शारीरिक मानसिक त्रास झालेला असतो. तू त्यांचा शारीरिक त्रास कमी करू शकत नाहीस, पण मानसिक त्रास तरी तू त्यांचा कमी करू शकतेस ना, काय म्हणतेस? अदितीचे बोलणे ऐकून पिहू थोडा विचार करते आणि बोलते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला नक्की? पिहू, आता तुला सगळं काही मी डिटेल्समध्ये सांगू का गं? म्हणजे बघ ना, जीजू दमून आले की त्यांना जवळ घेत जा, म्हणजे कधी प्रेमाने डोकं त्यांच्या तेलाने मॉलिश करून देत जा, दिवसभर काय झालं हे सांगत जा, तुमच्यामध्ये संवाद झाला पाहिजे ना. मला वाटतं की एक बायको म्हणून तू कधीच कमी पडू नकोस. अतू बरोबर बोलतेस तू, मी या सगळ्या काही गोष्टी ट्राय करेन. अगं वेडाबाई, फक्त ट्राय नको करू, आता उद्या तुम्ही निघाला आहात तर खरंच काहीतरी तू त्यांच्यासाठी कर. हो करेन. बरं चल आदू, आपण खाली जाऊया का? पिहू बोलते आणि दोघेही खाली जातात. तेच रात्री सगळेजण जेवण करतात. पिहूसुद्धा लवकर रूममध्ये येते, कारण उद्या त्यांना लवकर निघायचे होते. इकडे रियांश बेडवरती बसून त्याचं काम करत होता. आता काही दिवसांसाठी तो जाणार होता, त्यामुळे त्याचे काम पूर्ण तो करत होता. पिहू एकदा रियांशकडे बघते. अहो. रियांश लॅपटॉपमध्ये बघतच बोलतो. ते ते म्हणजे तुम्ही तुमची बॅग भरली का? नाही अजून, भरेन.
मग मी भरू का तुमची बॅग? हो भर. तू तुझी बॅग भरलीस काय? रियांश पिहूला विचारतो. हो भरली, पिहू बोलते. अरे वा, माझ्या बायकोला इतकी घाई झालेली आहे म्हणून बॅगसुद्धा भरून तयार आहे, रियांश बोलतो. आता मात्र रियांशला कोण सांगणार, पिहूने नाही तर आदूनेच ऑलरेडी बॅग भरून दिलेली आहे. म्हणजे ते आदू आलेली होती ना, म्हणून लगेच बॅग भरून झाली. पिहू कशी तरी स्वतःची बाजू मांडत रियांशची बॅग भरू लागते. रियांशसुद्धा त्याचे काम परत करू लागतो. पिहू बॅग भरून परत रियांशकडे बघते. रियांश अजूनही लॅपटॉपमध्ये बघतच त्याचं काम करत होता. त्याचे एकसारखे कॉल्स आणि त्याचं काम सुरू होतं. हे बघून पिहू खूप कंटाळलेली होती. ती तशीच थोडी बाल्कनीमध्ये जाते. बाल्कनीमध्ये जाऊन ती थोडा वेळ थंडगार वारा अनुभवत होती. शेवटी तिथेसुद्धा कंटाळून ती परत आतमध्ये येते. तर बघते तर अजूनही रियांश बेडवरती बसून मांडीवरती लॅपटॉप घेऊन त्याचंच काम करत होता. अहो. रियांश लॅपटॉपमध्ये बघतच बोलतो. बास ना, पुरे झालं. हो झालंच, फक्त 5 मिनटं. बर, पिहू बोलते आणि रियांशकडे बघतच इकडे तिकडे रूममध्ये फेऱ्या मारत होती. रियांश कधी त्याचं काम आवरतोय असं पिहूला झालेलं होतं. पिहू बरोबर घड्याळामध्ये बघत होती. 5 मिनिट झाल्यानंतर पिहू परत रियांशकडे बघते आणि बोलते, अहो 5 मिनिटे झाली. हां हो, थोडंसं राहिलेलं आहे. तू झोप ना, तुला झोप आली आहे का? तू झोप. रियांश बेडच्या एका बाजूला बसत बोलतो. पिहूला खरं तर रियांशसोबत बोलायचे होते. अदिती बोलली होती त्याप्रमाणेच तिला रियांशसोबत टाईम स्पेंड करायचा होता. दिवसभरात काय झालं ते त्याला सांगायचं होतं. पण इकडे मात्र रियांश साहेब त्याच्या कामामध्ये बिझी होते आणि तो तिला आता झोपायला सांगत होता. त्यामुळे पिहू रागात लाईट्स बंद करते आणि बेडच्या एका बाजूला येऊन झोपते. अरे लाईट्स का बंद केल्या पिहू, मी काम करत आहे ना, रियांश पिहूकडे बघत बोलतो. तेच रियांशचे बोलणे ऐकून पिहू रागाने बोलते, तुम्ही काम करत आहात ना, मग करा ना, मी कुठे तुम्हाला अडवलेले आहे? तुम्ही मला झोप बोला म्हणून मी झोपत आहे. तुम्हाला काम करायचे असेल तर तुम्ही तुमच्या त्या स्टडी रूममध्ये जाऊन काम करू शकता. पिहूचा तो बोलण्याचा टोन, तिचा तो राग हा रियांशसुद्धा त्यालासुद्धा समजलेला होता. त्यालासुद्धा समजले होते की पिहूला नक्कीच राग आलेला आहे. त्यामुळे तो त्याचा लॅपटॉप आणि सगळ्या काही फाईल्स बाजूच्या टेबलवरती ठेवतो आणि पिहूच्या जवळ येऊन बोलतो, काय झालं बायको, का रागवलेली आहेस? का एवढी चिडचिड करत आहेस? काही नाही झालं, तुम्ही करा ना तुमचं काम, कशाला माझ्याजवळ आलेला आहात? पिहूचा हा राग बघून रियांश पिहूचा चेहरा स्वतःकडे वळवतो आणि बोलतो, काय झालं? काही नाही. मग का चिडलेली आहेस एवढी?
तुम्ही मला टाईम देत नाही ना? पिहू एवढूसा चेहरा करत बोलते. तेच पिहूचे बोलणे ऐकून रियांश हलकेसे हसतो आणि बोलतो, सॉरी, खरंच सॉरी, मी माझ्या बायकोला टाईमच देत नाही ना. हो, तुम्ही मला टाईमच देत नाही. परवाच आपलं लग्न झालेलं आहे ना आणि तुम्ही फक्त कामच करत बसलेला आहात. अगं पिहू, आपण उद्या जातोय ना सिंगापूरला, मग जरा काम करत बसलो. सॉरी, आता उद्यापासून बघ तू आणि मी दोघेजणच फक्त असणार आहे, मग काय पाहिजे ते कर. रियांश मुद्दाम पिहूला चिडवत बोलतो. हो, पिहू लाजत बोलते आणि रियांशला मिठी मारते. लाजाळू झाड, नको इतकं लाजू, चल झोप, उद्या लवकर उठायचं आहे ना. हां, मग झोपूया, परत रात्रभर तुला झोपता येणार नाही ना. रियांश परत पिहूला चिडवत बोलतो. पिहूला अजून रियांशला घट्ट मिठी मारते. दोघेही खरं तर एकमेकांची व्हायला कधीच वाट बघत होते. तिकडे गेल्यावर नक्की काय काय होईल या विचाराने दोघेही तसेच झोपी जातात. चला गाईज, आता सगळे काही हनीमूनचे रोमॅन्टिक पार्ट सुरू होणार आहेत, त्यामुळे भरभरून कमेंट्स करा आणि आपली कथा कशी वाटते नक्की सांगा. गाईज, तुम्ही असं म्हणता की कथा तुम्ही थोडीशी आणखीन जास्त लांबवा, आणखीन काही काही लिहा, 100 पार्ट्स पूर्ण करा. पण गाईज, मला ना ही स्टोरी उगीचच वाढवून त्यामध्ये इंटरेस्ट घालवायचा नाही, त्यामुळे ही छोटीशी कथा पण रोमॅन्टिकने भरलेली कथा तुमच्यासाठी मी सादर करत आहे. पण गाईज, याच्यापेक्षा आणखीनच वेगवेगळ्या कथा रोमॅन्टिक असणार आहेत आणि त्यासुद्धा तुमच्या भेटीला येणार आहेत. मग त्या भेटीला येणार असल्या तर तुम्हाला या कथेचा निरोप घ्यावाच लागेल. पण काळजी करू नका, आपल्या पिहू आणि रियासारखं आणखीन एक सुंदर प्रेमाने भरलेलं जोडपं नक्कीच तुमच्या भेटीला येईल. त्यामुळे या कथेवर जसं प्रेम केलं तसं त्या कथेवर सुद्धा करा. बाय गाईज, पुढचा भाग लवकरच प्रकाशित होईल.